हाय माय युट्यूब फॅमिली, नमस्कार सर्वांना. आजची रेसिपी आहे मटकीची डाळ. मी तुम्हाला दाखवते काय काय घेतले बघा. रेसिपी मी काय काय घेतले. हा चिरलेला बारीक चिरलेला कांदा आहे, टोमॅटो आहे बारीक चिरलेला, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, ही भिजवलेली डाळ आहे मटकीची आणि हे मसाले. हे लाल तिखट आहे, लाल तिखट मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, हा आहे गरम मसाला, हा आहे गोडा मसाला, हळद आणि जिरे. आता आपण कृती करू. गॅसवर कढई ठेवले मी, कढई गरम झाले, त्यात तेल घालून घेते. तेल घालून घेतले मी. तेल थोडं गरम होऊ देते. तर हे मी जिरे घेतलेले ती टाकून घेते त्याच्यात. तेलामध्ये जिरे टाकून घेते. जिरे टाकलेले आहे तेलात. बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहे. कांदा टाकून घेतले तेलात, चांगला परतवून घ्यायचे. कांदा लाल होईपर्यंत परतवून घ्यायचे. आता कांद्यासोबत थोडासा हा कढीपत्ता घेतलाय, तोही टाकून घेते. तर कांदा असा गुलाबी झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेते. कांदा पण छान का हे आणि टोमॅटो परतून घेते, दोन्ही मिक्स करून छान परतवून घ्यायचे. कांदा असा चांगला परतवून घेतलाय हा बघा, आणि टोमॅटो पण. तर याच्यामध्ये आपल्याला हे मसाले टाकायचे. हे घेतलेले आहे लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळद, गरम मसाला, गोडा मसाला, हे सर्व मसाले मी टाकून घेते. तर हे मिक्स करून घेणार आहे.
तर ही थोडीशी चटणी आहे ना, आपण म्हणजे हा मसाला घातलेला आहे ना तो थोडासा परतून घ्यायचा, म्हणजे डाळीसोबत असं कच्चा कच्चा मसाला लागणार नाही. चांगला परतवून घेतला की छान अशी डाळ मस्त लागते. आणि मी सुकी डाळ बनवते त्याच्यामुळे चांगला परतवून घेते हा मसाला. हे बघा आता मसाला परतत यायला थोडं थोडं तेल सुटायला लागले आता बघा. तर ही भिजवलेली जी मटकीची डाळ घेतली मी ती टाकून घेते याच्यात. तर ही मिक्स करून घेणार आहे. तर डाळ चांगली मिक्स करून घ्यायची आपण. अ विडव डाळ मिक्स करून घेतले, त्यात थोडंसं पाणी ओतून घेते मी. एक चमचा मीठ टाकून घेते, एक ते दीड चमचा मीठ टाकले. एक पाच मिनटं डाळ शिजू द्यायची, मग मी तुम्हाला दाखवते डाळ तयार झाली की. डाळ शिजत आले, आता मी कोथिंबीर घालून घेते. डाळ शिजत आले, ही कोथिंबीर मी टाकून घेतले आणि आता मस्तपैकी हलवून घ्यायचे. डाळ आपण चांगली मिक्स केली. तुम्हाला डाळ प्लेटमध्ये काढून दाखवते कशी झाली ते. अंदाजा ते. तुम्हाला जर ही मटकीची डाळ आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झालेली डाळ. धन्यवाद.